अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या लोकसभेसाठी सगळेच पक्ष कसून कामाला लागलेले आहेत. महाविकास आघाडी आणि मवियामध्ये जागा वाटपावरून कीस पाडला जातोय. आता महायुतीचा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती ही Saam TVला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. पाहूयात आपण काय आहे महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला. लोकसभेसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला. ताकदीच्या आधारावर मिळणार जागा. भाजपचा फॉर्म्युला मित्रपक्षांना मान्य होणार. एकीकडे आघाडीमध्ये लोकसभेच्या जागा वाटपाचा घोळ सुरू असतानाच महायुतीमध्ये मात्र जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राज्यातल्या एकूण 48 पैकी भाजप लोकसभेच्या 24 जागा लढणार आहे. शिंदे गटाला 14 तर अजित पवार गटाला 10 जागा मिळणार आहेत. महायुतीतील प्रमुख नेत्यांच्या वर्षावर झालेल्या बैठकीत भाजपकडून मित्रपक्षांसमोर नवा फॉर्म्युला ठेवण्यात आल्याची माहिती आहे. तीनही पक्षांची ताकद ज्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक आहे त्या जागा त्या पक्षाला देण्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यासाठी तीनही पक्षातील मतदारसंघामध्ये सर्वे करण्यात येणार आहे. याआधी 2019मध्ये भाजपनं 25 जागा लढवून 23 जागा जिंकल्या होत्या. एक संघ असताना शिवसेनेने 23 जागा लढवून 18 जागा जिंकल्या होत्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं 19 जागा लढवून 4 जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर 18 पैकी 13 खासदार शिंदेंच्या बाजूने गेलेत, पण गेल्यावेळी लढवलेल्या 23 जागांवर शिंदे गटाकडून दावा केला जात होता. आता नव्या फॉर्म्युलानुसार शिंदे गटाला 14 जागांवर समाधान मानावं लागणार आहे. तर अजित पवारांनी याआधीच लोकसभेच्या 4 जागा लढवण्याची घोषणा केली होती. त्यात बारामती, शिरूर, सातारा आणि रायगडचा समावेश आहे. लोकसभेसाठी भाजपनं 45 प्लसचा नारा दिलाय, पण सी वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रामध्ये भाजपसह शिंदे गट आणि अजित पवार गटाला 19 ते 21 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळण्याचा अंदाज आहे. राज्यातील मतांची टक्केवारी लक्षात घेतली तर महाविकास आघाडीला 41% मतं मिळण्याची शक्यता आहे, तर भाजप प्रणित एनडीएला 37% मतं मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून आणायचं असेल तर भाजपला महाराष्ट्रामध्ये चांगली कामगिरी करावी लागणार आहे. त्यामुळे एकेका जागेसाठी भाजप रस्सीखेच करेल. त्याच दृष्टिकोनातून भाजपनं नवा फॉर्म्युला महायुतीतल्या मित्रपक्षांसमोर ठेवलाय. पण जागा वाटपाचा भाजपचा नवा फॉर्म्युला एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला मान्य होणार का? शिंदे गटापेक्षा कमी जागा घ्यायला अजित पवार तयार होणार का, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.